नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात आज चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, दिवसेंदिवस सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव चांगल्या प्रकारे टिकून राहिलेलेही बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात काय सुधारणा झाली ते. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 6612 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून कमीत कमी दर मिळाला आहे सोलापूर बाजार समितीमध्ये 100 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजे सरासरी भाव सोलापूरमध्ये 1000 रुपये क्विंटल कांदा विकला. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज 2200 रुपये प्रति क्विंटल इतका भाव आहे. तर हे होते सोलापूर बाजार समितीचे आजचे कांदा बाजार भाव.